नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार तालुक्यातील हातेरी येथे पेशा दिवस साजरा करण्यात आला. डिसेंबर चोवीस हा दिवस पेशा दिन म्हणून अनुसूचित क्षेत्रात साजरा करण्यात आला. पेशा कायदा लागू झाल्यामुळे अनुसूचित क्षेत्रात मोठ्या प्रमाणात विकासाकामाला हातभार लागला. तसेच जल, जंगल, जमीन यांचे संरक्षणासाठी पेशा कायद्याचा फायदा होताना बघावयास मिळाला. पेशा क्षेत्रात ग्रामसभेला विशेष महत्त्व दिले आहे. यामध्ये उपस्थित ग्रामपंचायतमधील उपसरपंच उज्ज्वला भोये मॅडम, ग्रामसेवक श्री सोनेरी साहेब, माजी सदस्य जगदीश जंगली, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, पेशा कमिटी, महिला मंडळ, ग्रामस्थ, जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक, विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन पेशा दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस, जव्हार तालुका, गणेश दळवीची रिपोर्ट.